उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या निधनानंतर महाराष्ट्र हळहळला. धाराशिवची लेक असलेल्या सुनेत्रा पवार यांनी पहिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्या. त्यांचेच नातेवाईक असलेले ओमराजे, धाराशिवचे दबंग खासदार जे शिवसेनामध्ये आहेत, ते आपल्यासोबत आहेत. दादा, पहिला उपमुख्यमंत्री आहेत, तुमच्या आत्या लागतात त्या नात्याने, काय वाटतं तुम्हाला?
नाही, निश्चितपणे फार मोठं आव्हान आहे त्यांच्यासमोर आणि सामाजिक कार्याचा वारसा, राजकीय वारसा त्यांना आहे आणि निश्चितपणे त्या वारसाच्या जोरावर ते अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतील, त्याच्याबद्दल कुणाच्याही मनात दुमत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला वाटतंय घरातला करता माणूस जाणं आणि अजितदादा पूर्ण महाराष्ट्राचा आधार होते. मला वाटतं इतका कर्तृत्ववान माणूस त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर जो आघात असतो कुठल्याही कुटुंबावर, मला वाटतं त्या आघातात मी स्वतः पण गेलोय, त्यामुळं त्याच्यातनं असणाऱ्या वेदना, यातना ह्या सगळ्या मी स्वतः भोगलेल्या आहेत, त्यामुळं त्याची कल्पना, त्याची जाणीव मला निश्चितपणे आहे. आणि आता ह्या दुःखातनं त्यांनी बाहेर येणं आणि त्याच्यावर मात करून त्या ठिकाणी पुढं वाटचाल करणं, मला वाटते त्या निश्चितपणे ह्या दुःखातनं पुढे येतील आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं राज्याचा कारभार करतील.
धाराशिवच्या पण ह्याच शपथविधीवर मतमतांतर आहेत राष्ट्रवादीमध्ये. धाराशिवकर म्हणून तुमच्या काय भूमिका असणार आहे तुमची?
मला वाटतं की आपण त्या विषयावर बोललेलं न म्हणजे न बोललेलं बरं, पण इतकं सांगतो मी, एक अजितदादांची एक मला आठवण म्हणजे आवर्जून सांगावीशी वाटते. 2009ला मला वाटते मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि मतदारसंघाची पुनर्रचना झाल्याच्या नंतर मी पहिल्यांदा आमदार झालो 2009मध्ये. त्यावेळेस मी जी पराभव केला होता तो राणा पाटलांचा त्या ठिकाणी पराभव केला होता, म्हणजे त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराचा पराभव करून मी आमदार झालो.
बरोबर,
आणि पुनर्रचना झाल्यामुळं जुना जो धाराशिव विधानसभा होता तो कळंबच्या भागा अर्धा धाराशिव तालुका आणि कळंबचा तालुका असं एकत्र करून नवीन कळंब धाराशिव मतदारसंघ झाला आणि धाराशिव मतदारसंघाचा निधी लॅप्स झाला होता, आमदार निधी.
कळलं.
हा विषय घेऊन जेव्हा मी अजितदादांकडे गेलो, खरं बघायला गेलं तर मी त्यांच्याच पक्षाच्या उमेदवाराचा पराभव करून तिथं आमदार झालो होतो, मी विरोधी पक्ष. आणि असं असताना मी जेव्हा त्यांना लक्षात आणून दिलं की दादा हा मतदारसंघाच्या हक्काचा निधी आहे, त्यावेळेस तो निधी त्यांनी मला दिला. मला वाटतंय अशा पद्धतीनं मोठ्या मनानं विचार करणारे अजितदादा होते आणि त्यांनी तशा पद्धतीचं आचरण त्या दिवशी केलं आणि माझ्या मतदारसंघाच्या हक्काचा निधी 2009ला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघाला दिला. मला वाटतंय ही एक त्यांची भूमिका, त्यांचा राजकारणातला दृष्टिकोन किती व्यापक होता हे दर्शवून जाते.
दादा, तुमचे ते नातेवाईक पण लागतात, धाराशिव जावई म्हणून त्यांचा वेळोवेळी उल्लेख करायचे. त्यानंतर तुमच्या कशा आठवणी तुमच्याकडे आहेत का अजितदादांच्या किंवा सुनेत्राताईंच्या?
निश्चितपणे असंख्य आठवणी आहेत मला वाटते, पण परमेश्वरानं इतका वाईट प्रसंग मला वाटतं त्या कुटुंबावर आणायला नाही पाहिजे होता. म्हणजे दादांना सुद्धा वाटलं नसेल की बाबा पुढच्या तासात मी आहे का नाही. फार दुर्दैवी घटना आहे ती. आता एवढीच अपेक्षा आपण सगळेजण करू की हा जो दुःखाचा डोंगर त्या पूर्ण पवार कुटुंबियावर जो आलाय, मला वाटतं त्याच्यातनं बाहेर पडणं, त्याच्यातनं मार्गक्रमण करणं, त्याच्यावर मात करणं ही फार मोठी आव्हानं मला वाटतं त्या कुटुंबाच्या समोरचे आहेत. आपल्यासारख्या माणसाला सुद्धा जेव्हा अशा पद्धतीनं घरातला करता माणूस जातो, तेही अचानक अपघाती निधनामुळं, त्यावेळेस त्या कुटुंबाला अनेक संकटाचा सामना करावा लागत असतो. मला वाटते त्याच गर्तेतनं त्या जात आहेत आणि अपेक्षा इतकीच आहे की ह्या दुःखातनं त्या निश्चितपणे सावरतील आणि अतिशय खंबीरपणे महाराष्ट्राचं नेतृत्व करतील.
आता हा दुःखाचा प्रसंग आहे, या दुःखामध्ये आपण धाराशिवकर म्हणून सुनेत्रा पवारांशी तुमचं नातं काय किंवा तुम्ही त्यांच्या पाठीमागे राहणार का?
निश्चितपणे मला वाटतंय सुनेत्रा आत्या आणि माझ्या वडिलांचं हे सख्खे चुलत बहीण आणि भाऊ आहेत. त्यांच्या त्या नात्यानं त्या माझ्या चुलत आत्या लागतात. आणि शेवटी इतक्या वाईट प्रसंगामध्ये आणि अनेक वेळेस जेव्हा त्या राज्यसभेच्या खासदार झाल्या त्याही वेळेस माझ्या दिल्लीमध्ये बऱ्याचदा त्यांची भेट झालेली आहे माझी. त्यामुळं त्या नेहमी म्हणजे अतिशय आपुलकीनं चौकशी करणं असेल, आपुलकीनं बोलणं असेल, हे त्यांचं आणि माझं जे आहे ते नातं कायमच आहे, त्याच्याबद्दल काही दुमत असायचं काही कारण नाही. आणि अशा दुःखद प्रसंगामध्ये, अशा वाईट प्रसंगामध्ये मला वाटतंय त्यांचा भाचा म्हणून ह्या कठीण प्रसंगामध्ये याच्यातनं आपण त्यांच्या पाठीशी राहणं हे आपलं कर्तव्य आणि निश्चित आहे.
कन्या म्हणून मी सुनेत्रा पवारांच्या भक्कमपणे पाठीशी उभे राहू व त्यांना हे दुःख पचवायची ताकद देव, ईश्वर देव, अशी ओमराजेंची भूमिका आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, धाराशिव.